नमस्कार, तर आपण इथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 9 अमरावती येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये उमेदवारांना मैदानी व लेखी परीक्षेत प्राप्त गुणांची तात्पुरती एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ती आपण येथे पाहत आहोत. ही जी भरती आहे ती एकूण 218 रिक्त असलेल्या सशस्त्र पोलीस शिपाई पदाकरिता भरती राबवण्यात येत आहे. यामध्ये लेखी परीक्षा जी आहे ती 4/8/2024 रोजी घेण्यात आलेली आहे. याची आदर्श उत्तर तालिका 6/8/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यामध्ये उमेदवारांना काही आक्षेप हरकती होत्या त्या 7/8/2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत मागवण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर ज्या उमेदवारांच्या लेखी परीक्षेमध्ये प्राप्त गुण दिनांक 8/8/2024 रोजी उमेदवारांच्या माहितीकरिता mahapolice.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या आणि त्याबाबत आक्षेप हरकती या 9/8/2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत मागवण्यात आलेल्या होत्या. तर हे झालं गुणाबाबतच्या आक्षेप हरकती. त्यानंतर आपण पाहणार आहोत मैदानी व लेखी परीक्षेत प्राप्त गुणांची तात्पुरती एकत्रित यादी. तर यामध्ये काही उमेदवारांना आक्षेप हरकती असतील तर त्या 24 तासाच्या आत म्हणजे 14/8/2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल ID वरती किंवा दूरध्वनी क्रमांकावरती किंवा हेल्पलाईन नंबरवरती मागवण्यात आलेल्या होत्या. तर आपण आता इथे पाहणार आहोत physical written test total marks. तर त्यांनी आपण सिक्वेन्स कसा लावला ते आपण पाहणार आहोत. इथे serial number, application number, chest number, name, date of birth, application category, त्यानंतर parallel reservation, all physical marks, written test marks, all marks असं त्यांनी सिक्वेन्स लावलेला आहे. आणि यामध्ये मार्कनुसार त्यांनी यादी लावलेली आहे. तर ती तुम्ही बघू शकता. पहिला जो आहे ते 190चा आहे, राहुल मोडके. तर तुम्ही तुमच्या मार्क्सनुसार इथे बघायचं आहे, अनुक्रमे लावलेला आहे त्यांनी. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच सर्व व्हिडिओ अपलोड करत आहोत. जाहिरात निघालेल्यापासून ते आतापर्यंतचे रिझल्टपर्यंतचे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. प्रवर्गनिहाय सुद्धा आम्ही तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते पण सांगितलेले आहेत, ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. तर सर्व उमेदवारांनी अपडेट राहायचं आहे, कारण आक्षेप हरकती या फक्त 24 तासाच्या आत मागवल्या जात आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही हे सर्व व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी अपलोड करत आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता 1000 उमेदवार झालेले आहेत आतापर्यंत. मार्कनुसार त्यांनी लिस्ट लावलेली आहे. तर तुम्ही तुमचा चेस्ट नंबर किंवा ॲप्लिकेशन नंबरवरनी तुम्ही बघू शकता किंवा तुमच्या नावावरनी तुम्ही नाव तुमचे सर्च करू शकता. जर तुम्ही ही लिस्ट कम्प्युटरवरती पाहत असाल तर कंट्रोल F दाबल्यानंतर पण तुम्ही तिथे तुमचं नाव सर्च करू शकता. मी या लिस्टचं PDFची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन, यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे व्हिडिओच्या, ती तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता एकूण 86 पेजेस आहेत. तर एकूण उमेदवार 2500 झालेले आहेत जवळपास आतापर्यंत. तर पहिला जो आहे तो 190चा आहे. ही जी आहे ती प्रोव्हिजनल लिस्ट आहे. यानंतर एक फायनल लिस्ट लागेल. तर तुम्ही इथे बघू शकता एकूण टोटल जे उमेदवार आहेत ते 3935 आहेत. धन्यवाद.